दिनांक 21 मे 2025ला येवला तालुका पोलीस ठाणे हद्दीत सत्यगाव ते महालखेडा जाणाऱ्या रोडलगत असलेल्या उसाच्या शेतात एका युवकाचा मृतदेह आढळून आला होता. सदर मयत युवक हा दहिवाडी, तालुका सिन्नर येथील संतोष दत्तात्रय शेळके, वयवर्ष 27 याचा असल्याचं तपासात निष्पन्न झालं होतं. यातील मयतास कोणीतरी अज्ञात आरोपितांनी डोक्यावर आणि तोंडावर कशाच्या तरी सहाय्यानं मारून गंभीर जखमी करून जीवेठार मारलं म्हणून येवला तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी सदर घटनेचा आढावा घेऊन नमूद खुनाचा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी तपास पथकांना सूचना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर आणि येवला तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांच्या पथकांनी घटनास्थळी बारकाईनं पाहणी करून यातील मयत इसम संतोष दत्तात्रय शेळके याचे दैनंदिन कामकाज आणि राहणीमानाबाबत गुप्त बातमीदारांकडे माहिती घेतली. घटनेच्या दिवशी सायंकाळच्या सुमारास मयत हा त्याच्या मोटरसायकलवर इतर दोन इसमांसोबत वाकद शिरवाडे, तालुका येवला गावाच्या दिशेनं गेला असल्याचं समजलं होतं. त्यानुसार तपासाची चक्र फिरवून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं संशयित विशाल रतन बागले, वयवर्ष 19, चासनळी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर आणि गणेश भगवान सोनवणे, वयवर्ष 25, चासनळी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर यांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतलेल्या दोन्ही संशयितांना वरील गुन्ह्याच्या अनुषंगानं विश्वासात घेऊन सखोल चौकशी केली असता त्यांनी दोघांनी मिळून घटनेच्या दिवशी रात्रीच्या सुमारास मयतास एकांतात घेऊन त्याच्या डोक्यात दगड टाकून अंगावर दगडानं जबर दुखापत करून जीवे ठार मारलं असल्याची कबुली दिली. सदर खुनाचा गुन्हा हा यातील आरोपितांनी पूर्ववैमनस्यातून केला असल्याचं तपासात समोर आलं असून सदर आरोपींना गुन्ह्याच्या पुढील तपासकामी येवला तालुका पोलीस ठाण्यात हजर करण्यात आलंय. पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक तसेच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, पोलीस अंमलदार विनोद टिळे, सुधाकर बागुल, योगिता काकड, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, विशाल आव्हाड, रवींद्र गवळी तसेच येवला पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक प्रल्हाद पवार, पोलीस हवालदार राजेंद्र पाटील, पोलीस नाईक सचिन वैरागर, सागर बनकर, पंकज शिंदे यांच्या पथकानं वरील खुनाचा गुन्हा उघडकीस आणून कामगिरी केली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.